राहुरीत भर लग्न समारंभातून पळविली वीस तोळे सोन्याच्या दागिन्यांची बॅग, दोन भामटे सीसीटीव्हीत कैद. राहुरी पोलिसांकडून शोध मोहीम सुरू. राहुरी शहरातील विठ्ठला लॉन्स येथे झालेल्या विवाह सोहळ्यात चोरट्यांनी चक्क पाहुण्यांच्या समोरच नवरीचे वीस तोळे सोन्याचे दागिने असलेली बॅग हिसकावून पोबारा केल्याची धक्कादायक घटना राहुरी येथे घडली आहे. या प्रकारामुळे शहरात प्रचंड खळबळ उडाली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुरी शहरातील नगर मनमाड रस्त्यालगत असलेल्या विठ्ठला लॉन्स येथे दिनांक सात नोव्हेंबर रोजी लोणी येथील अनिकेत उर्फ भूषण बाबासाहेब दिवटे आणि वांबोरी येथील श्वेता चोथे यांचा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यापूर्वी दिनांक सहा नोव्हेंबर रोजी सायंकाळी हळदीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सर्वत्र आनंदाचे वातावरण असताना रात्री अंदाजे साडेनऊ वाजेच्या सुमारास ही घटना घडली. त्यावेळी नवरीकडील पाहुण्यांपैकी एका महिलेकडे सुमारे वीस तोळ्यांचे सोन्याचे दागिने असलेली बॅग होती. ती बॅग त्यांनी खांद्यावर घेतली असताना दोन अज्ञात भामटे पाहुण्यांच्या गर्दीत मिसळले. पाहुण्यांच्या गर्दीत वावरत असतानाच त्यांनी बॅग हिसकावली आणि शिर्डीच्या दिशेने पळ काढला. महिलांनी आरडाओरडा केली, परंतु भामटे गर्दीचा फायदा घेत फरार झाले. घटनेची माहिती मिळताच राहुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे, पोलीस नाईक प्रमोद ढाकणे, सतीश कुराढे, योगेश आव्हाड आदींनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता दोन व्यक्ती बॅग घेऊन पळत असल्याचे स्पष्टपणे दिसून आले. या घटनेमुळे विवाह सोहळ्यात एकच गोंधळ उडाला होता. राहुरी पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू असून दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलीस करत असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही तसेच अन्य तांत्रिक पुरावे तपासले जात आहेत. या घटनेमुळे विवाह सोहळ्यांतील सुरक्षा व्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. एस आर ट्वेंटी फोर न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.